दत्तू शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती आणलेले आहेत आपण आज बाजारामध्ये?
आज अं, इथं एकवीस बिल आहे भाऊ माडवी.
एकवीस बैल आणलेले आहेत आपण.
हा, माडवी एकवीस आहे.
बरोबर. तर कुठली खरेदी आजची संपूर्ण?
खेत्या, तळोदा, शिरपूर, धुळं.
बरोबर. आणि आपल्याकडे व्यवहार कसा होता?
दादा घ्या एक रुपयावर.
एक रुपयावर, कारण आपल्याकडे ज्या जोड्या असतात.
हा, वडाचा असला तर घ्या, दोन दिवस आखलून पैसे द्या आपण.
बरोबर, आपल्याकडे ज्या जोड्या असतात ते गॅरंटीचे असतात.
हो.
बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण ही?
याचं सांगायला पासष्ट हजार रुपये,
फक्त पासष्ट सांगायला आहेत. आणि द्यायला मग फायनल फक्त पंचावन्न.
पंचावन्न हजारपर्यंत.
पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत.
पुरा क्वालिटी दादा, शिक्का आहे. एक नंबर क्वालिटी
एक नंबर जोडी मित्रांनो, आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल. दाताला कसे दोघे?
करता दादा चालू.
दाताला करदात. काय गॅरंटी यांची मग?
गाड्या वखराची फुल गॅरंटी, पैसे नाही असेल घर आकलून द्या डायरेक्ट.
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी एकदम.
हो, पूर्ण.
मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. या जोडीचे
या एक एक आहे दादा.
सिंगल सिंगल आहे का?
हो, हे साधा दे, हे सांगायला पस्तीस हजार रुपये,
काय किंमत आहे सिंगलची? हा, सांगायला साधा ते सांगायला पस्तीसशे. आणि द्यायला मग याची सत्तावीस किंवा अठ्ठावीसला.
सत्तर अठ्ठावीस पर्यंत.
आणि गावरान बैला बाजूचा
दादा करू.
साधा दे
बाजूचा गावरानचा
माडवी गावर.
काय किंमत याची वाली?
याचं सांगायला अठ्ठावीस हजार आहे, पंचवीस हजार फक्त.
सांगायला अठ्ठावीस आहे आणि द्यायला फायनल पंचवीस पर्यंत होतील. या जोडीचे फक्त पासष्ट.
हे पासष्ट,
आणि द्यायला मग द्यायला कितीपर्यंत होतील याचे?
पंचावन्न हजार
पंचावन्न पर्यंत. दाताला कसे ते दोघे?
करतात दोन्ही. आणि गॅरंटी डायरेक्ट
दाताला करदात मित्रांनो, पाहू शकता दात वगैरे. दात दाखवापर्यंत झाले. गॅरंटी मित्रांनो, संपूर्ण जोड्यांची कॅम गॅरंटी असणार आहे. चोपड्यामध्ये पण दावा नसते मित्रांनो आणि धरणगावमध्ये पण असते.
करताय दादा, गॅरंटी जे ते.
करदात आहेत, फुल गॅरंटी, एकदम फुल गॅरंटी असणार मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो. या खिल्लारांची किती?
फक्त अडुसष्ट हजार दादा, अडुसष्ट हजार.
फक्त अडुसष्ट हजार रुपये. आणि द्यायला फायनल मग पाच पर्यंत.
द्यायला पासष्ट.
दाताला कसे दोघे?
हे कर अं, करदात.
दाताला करदात आहेत. कितीपर्यंत मागितले गेले?
हे माग ते पंचावन्न.
पंचावन्नला मागितले गेलेत का? दाताला करदात आहेत. काय गॅरंटी यांची?
गाडा वखर.
गाड्या वखरची गॅरंटी मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत ते, पाहू शकता स्वतः मालक. बरोबर. हे पहा मित्रांनो, हे पण आपले का?
हो, हे पण आपले जे.
हे पहा मित्रांनो, काय किंमत आहे जोडीचे?
जोडीची नाही, फुट्ट फुट्ट जे.
काय तिघांचे?
हा, याची पंचवीस हजार सांगायची, याची पस्तीस हजार, याची बी पस्तीस हजार.
याचे पंचवीस, याचे पस्तीस आणि बाजूचा त्याचे पस्तीस हजार रुपये. याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. कशी तिघी दाताला आहे?
हो, कमी जास्त. हा, हे हे चार ते आदत आहे.
दाताला काय तिघी? हा एक चार दात आहे, हा एक आदत आहे आणि तो बाजूचा तो एक करदात आहे शेवटला. बरोबर. आणि कशी गॅरंटी तिघांची?
तो त्याची गाडाची गॅरंटी राहील, याची बी गाडाची गॅरंटी.
बरोबर, गाड्याची गॅरंटी असणार मित्रांनो आणि टांग्याला असणार आहे. बरोबर. पाहू शकता या ठिकाणी जोड्यावर सुंदर आहेत, कामाची गॅरंटी असले संपूर्ण असणार मित्रांनो. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी.
हा, मला माहिती आहे. तीन लाख रुपये दिला, तीन लाख रुपये अर्धी झाले मागायला आपण चार महिने आखले आपला फक्त व्याजना पोटे आखला.
चाळीस हजार रुपये.
मागा मागा राहायचं. हा, अरे पासष्ट हजार रुपये ना
एक्केचाळीस हजार.
कम्मा सोले मालो नजर मारा दादा. या ल्या अ भाऊ, एक शिक्का
अरे ओ बावळा, हाय जोडी दे देशले, हाय जोडी दे, हाय जोडी दे यार बारी.
कोणता?
एक नंबर गेंडा मेंढा
एक नंबर आहे मित्रांनो.
बस बस, थांबा बरं, थांबा. पैसा नाही आणणार, दोन दिन आखली सण पैसा नाही, दोन दिन आहे, शंभर बी धरली यार, गॅरंटी राहते. चायनावाला का नाही किरा गाडे, चायना नाही आपल्याकडे.
हाई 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 या.
पैसा नाही मागा, घर आखली सण दोन दिन आखली सण पाहिजे यार, मरा येत द्या.
फुल भारी येत.
काही कुठलं जेवण?
चायनावाला का नाही किरा गाडे, चायनावाला चायना नाही द्या, मरा देत.
काय
चला बोला,
सांगा काय बोला बोला.
पन्नास आणि पंचावन्न बोला मामा, असं बोला का दे बाणा. पासष्ट हजार सांगा ना, एक साडा आहे रे मामा. हा, आपला रेल्वे तिकीट राहत आहे दिवस आणि मोक्या फक्त भाऊ तुम्ही नाटणे करणार ते चालू उतरणार गोरा एवढं गॅरंटी सांगे ना, गॅरंटी बिल लागली.
तुला सांगेल मी काही कुठलं जेवण.
हा, दोन दिन आहे ना, दोन दिन आखली संपा शनिवार समजा पैसा द्यायला.
ए
आरबी आर टू सर पटेशे घास वासरासले गॅरंटी ना त्या. बोला मग मागला मामा मोके बोला, अख्खा लोकांना पब्लिक मा लोकांना माहित पडा बाल केला मागणार बा. आवस बा मागा मा पंचावन्न छप्पन नाही मामा, हे एक साठ हजार रुपये चांगले, साठ हजार रुपये ना हिरा ना झेंडो मागितल्याबद्दल धन्यवाद. हा माले माल अरे शेतकरी बैल दाबायची राजा म्हणाल बैल आजाल पास का ती
बदरीले आबा.
चायना नाही द्या, चायना.
ए.